नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस म्हणजे खूप वेळा आत्ता पाठीमागेच आपण सांगितलेलं होतं की All India MCC through Medical Counselling Committee central लेवलवरती AIIMS, JIPMER, government MBBS BDSसाठीचे process करणारी जी काही मेडिकल काउन्सिलिंग कमिटी आहे त्याचा पहिल्या राऊंडचा रिझल्ट उद्या येणार आहे असं नोटिफिकेशनमध्ये सांगण्यात आलेलं होतं. परंतु provisional result of round 1 AIIMS JIPMER 15% government all India quota आणि डीम्ड कॉलेजेसच्या MBBS BDSचा राऊंडचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे आणि तो जो रिझल्ट आहे तो तुम्हाला मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेस्ट केलेला आहे. या लिस्टमध्ये आपल्या सर्वांची ज्यांनी ज्यांनी चॉईसेस केले त्यांना सर्वांचं नाव नसणार आहे. AIIMS JIPMERचं सुद्धा तुमचं सिलेक्शन झालं आहे का नाही याच्यामध्ये नाव असू शकतं. जर सिलेक्शन झालेलं असेल तर तुम्हाला ऑल इंडिया रँक आहे तो तुम्ही याच्यामध्ये टाकायचा आहे सर्चमध्ये. अगदी हे रिझल्ट दिलेलं आहे ती डाउनलोड करा. त्यानंतर वरती एक लेन्स आहे, त्या लेन्समध्ये तुमचा ऑल इंडिया रँक टाका. ऑल इंडिया रँक टाकल्यानंतर तो जो रँक जर तुम्ही सर्च झाला नो मॅच म्हणून आलं तर तुमचं सिलेक्शन तुम्ही दिलेल्या चॉईस फिलिंगमधून तुमचं सिलेक्शन झालेलं नाही असा त्याचा अर्थ होतो. तरी एकंदरीत याचा अर्थ असा की जर तुमचा त्याच्यामध्ये नंबर असेल तरच तुमचं नाव आहे असं समजायचं किंवा तुम्हाला ते कॉलेज लागले असा त्याचा अर्थ होऊ शकतो. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आनंदाची बातमी, उद्या शनिवार आणि रविवार आहे, बँक चौथा शनिवार असल्यामुळे चालू नाही आहे, परंतु सोमवारी सकाळी सर्वांनी DD काढून सोमवारी ॲडमिशनसाठी जाऊ शकतात. गव्हर्नमेंट कॉलेजमधला DD प्रत्येक कॉलेजचा जे नंबर लागलेला आहे त्या नंबरचा तुम्ही नेटवरती जाऊन सर्च करा, त्याच्यामध्ये आपल्या कॅटेगरीसाठी किती फीज आहे आणि AIIMS JIPMERची किती फीज आहे ते पण तुम्हाला समजू शकतंय आणि त्यानुसार त्याचा डिमांड ड्राफ्ट आणि सर्व डॉक्युमेंट्स आणि व्हेरिफिकेशन करण्यासाठी ओरिजिनल झेरॉक्स आणि कलर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला जायचं आहे. दरम्यान सोमवारपासून किंवा उद्यासुद्धा गेले तर चालतंय, परंतु कदाचित तुमच्याकडे सर्वांकडे डिमांड ड्राफ्ट असणार नाही. रविवारीसुद्धा कॉलेज चालू असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांचं डीम्डमध्ये सिलेक्शन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना कॉलेज किंवा मध्ये फीजचं स्ट्रक्चर किती आहे रिसेंट ते एक विचारून घ्या फोन करून, आणि त्याचबरोबर तुम्ही त्याचा डिमांड ड्राफ्ट पेएबल कुठं करायचा आहे तो पण तुम्ही वेगवेगळे 2 किंवा 3 4 समजा उदाहरणार्थ 20 लाख रुपये फीज असेल तर तुम्ही 10-10 लाखाचे 2 सुद्धा डिमांड ड्राफ्ट काढू शकता. ह्या सर्व गोष्टी आपल्यासमोर मांडण्याचा आपण प्रयत्न केला आहे. वास्तविक पाहता तुमचा नंबर त्याच्यामध्ये जर सर्च झाला म्हणजे ऑल इंडिया रँक तुम्ही सर्च करा, सर्च केल्यानंतर तुमचा नंबर मॅच झाला आणि तुमच्यासमोर कॉलेज कोणतं अलॉट झालं आहे ते आपल्याला येऊ शकतं. त्याचबरोबर तुमचा जर नंबर नो मॅच म्हणून आला तर तुमचं सिलेक्शन झालेलं नाही, याचा अर्थ पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज जे तुम्ही टाकलेले कॉलेज आहे त्याचं सिलेक्शन झालेलं नाही. त्याची ही जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेस्ट केलेलं आहे, आपण सर्वांनी ते पाहून डाउनलोड करा आणि आपलं सिलेक्शन घ्या. ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सर्वांचं हार्दिक अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही त्यांनी चॉईस फिलिंग सेकंड राऊंडमध्ये आपल्याला सुंदर तशा बनवायचे, आपण त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करावा. एवढंच या निमित्तानं सांगून आपला हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.